नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे gurujan. विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची बा गोष्ट या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगायची आहे, ती म्हणजे महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांना भेटण्यासाठी आपले सहा प्रशिक्षणार्थी आणि बालाजी चाकूरकर साहेब निघालेले आहेत. आपणा सर्वांना माहिती असेल की आज सकाळी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांचे जे स्वीय सहाय्यक आहेत त्यांची भेट माननीय चाकूरकर साहेब आणि त्यांच्यासोबत असलेल्या काही प्रशिक्षणार्थींनी घेतलेली होती. आज सायंकाळ होता होता मात्र या ठिकाणी एकनाथरावजी शिंदे यांचा बुलावा आलेला आहे आणि चाकूरकर साहेब आणि महाराष्ट्र राज्यामध्ये असलेल्या सर्व विभागांमधून प्रत्येक विभागामधून एक एक विद्यार्थी अशा सर्व भागांचं प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व करणारे <coughs> प्रशिक्षणार्थी जे आहेत तर ते माननीय एकनाथरावजी शिंदे यांना भेटायला गेलेले आहेत. अतिशय सकारात्मक, अतिशय उमदी, अतिशय चांगली बातमी ही आपल्या सर्वांसाठी आहे. आणि आपणा सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये लाडका भाऊ योजना अर्थातच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू झालेली होती आणि एकंदरीत त्यांच्या प्रयत्नामुळे आणि त्यांनी कॅबिनेटमध्ये ज्या पद्धतीनं सकारात्मक चर्चा घडवून आणलेली होती त्यामुळं हा पाच महिन्याचा प्रशिक्षणाचा कालावधी वाढवलेला आहे आणि निश्चितच लाडक्या भावांना पोरकं करणार नाही हे त्यांनी सुरुवातीपासूनची त्यांची भावना त्यांनी व्यक्त केलेली होती. त्यामुळं आता ही जी बैठक आहे या बैठकीमध्ये कशा पद्धतीने मुंडले मुद्दे मांडल्या जातात आणि मग त्यामधून नेमकं काय आउटपुट मिळतं तर या संदर्भामधली सविस्तर अपडेट मी थोड्याच वेळामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांसोबत शेअर करणारच आहे. परंतु अतिशय या क्षणाची महत्त्वाची अपडेट जी मला असं वाटलं की आपण तीन तारखेपासनं जे आझाद मैदानावरती आंदोलन सुरू आहे, विविध भागांमध्ये आंदोलन आपण केलेलं आहे, या आंदोलनाची कुठेतरी दखल घेतल्या गेली पाहिजे. तुकाराम बाबांनी दिंडी काढली म्हणजे सर्वच भागामधून त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न होत होते, परंतु शासनाकडून कुठेतरी दखल घेतल्या जात नव्हती. काल माननीय मंत्री महोदय मंगल प्रभात लोढा यांची भेट चाकूरकर साहेबांनी घेतली, परंतु जे काय बोलणं झालेलं होतं त्याच्या संदर्भामध्ये चाकूरकर साहेबांनी काल रात्री लाईव्ह येऊन त्या ठिकाणी सविस्तर माहिती दिलेली होती. परंतु आज सकाळी त्यांनी त्या ठिकाणी ठाण्याला जाऊन माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांचे स्वीय सहाय्यक यांची भेट घेतली आणि आता आपल्या सहा जणांचं शिष्टमंडळ माननीय एकनाथरावजी शिंदे यांना भेटायला गेलेलं आहे. याबद्दल आपल्या सर्वांना काय वाटतं कमेंट करून निश्चित कळवा. नेमकं काय होईल या बैठकीमध्ये थोड्याच वेळात मी तुम्हाला पुन्हा सांगणारच आहे, परंतु तोपर्यंत तुम्हाला नेमकं काय वाटतं हे आम्हाला नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद.